नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज चालू धरणं, पाठीमागं धरण दिसतंय. आज मुक्कामीच आहे. मासे स्वयंपाक तिकडंच बनवणार आहे. बनवायचं ना मुक्कामी?
मग चिलाप्या बिलाप्या रगाट काम बनवायचं आज.
चालेल, पाहू. चालेल चालेल, पाहू किती मासे लागतात, तिकडंच जेवण बनवून.
चला, जाळा चेक करू, चला.
मुक्कामी. जाळ पाहू चला. चंद्र आलाय. इकडं धरणावर आलोय. इकडं पक्षी उडून झालं. इकडे धरणावर आलोय. हे बघ धरणार आहे. हा आमचा फुग्यावाला आणि तिकडे मध्ये जाळ टाकलाय. दिवस गेलाय, लाईट लागली. चला का रे? पाय मासे लागले का? हा, मासे धरून आण.
तिकडे आणि आहे ते आता तिकडे.
हे इकडं सह्याद्रीची रांग आहे बा. दिवस गेलाय. सह्याद्रीची रांग. भात घालायची तयारी चालू आहे. आता चूल पेटली. इकडं साहित्य आणलंय सगळं बाकी. आणि इकडं धरण आहे. काय मित्र येऊ राहिले. चंद्र निघालाय. इकडं धरण आहे मस्तपैकी. बाकी गेले मासे धरायला. बघ किती मासे घेऊन येतात कालवणाला. झाली का भाताची तयारी?
हा, झाली. चूल पेटली, पान तापला.
पान तापलंय ना? चला भात घालून दे मग.
आता भात घालून दे.
इकडं बघ मासे कापू राहिले. एवढे चिलापे झाले, मासे कापू राहिले मोठे. इकडं चालू आहे, इकडं भात घातलंय.
अरे केलता पण तो उच्चार.
जाळ करा रे. इकडं.
टाकले आहे.
हा, पाट्या नाही इकडे बांधार. आता इकडे टूब आणलाय, जाळ आणलाय.
का आलं रे?
आता परत जाळा सोडायचं राईट नाईटला.
बोलायचं होता म्हणून फोन केलता रे.
चालू आहे काम. स्वयंपाक.
हा.
मुक्कामी आहे इकडे बाकी.
हा का?
आवरा आवरा. इकडे साफ करायला मासे बघ.
रस्त्याला कुठे?
इकडे धरणावर हे पाणी बा धरणाचं. इकडे सरळ पाणी. इकडे धरण आहे. करा पटापट साफ, चला. हे मग धरणावर और
नाही बाबा, बॅटरी गेली का?
इकडे तयारी चालू आहे. कांदे, टमाटे, मासे तयार आहे. इकडं जाळ अजून सोडला नाही. हे जाळ सोडायचं आहे अजून. इकडे एक जण आला आमचा माणूस. इकडे बाकीचे गेले धरणावर. चला रे, लवकर तयारी करा. इकडे धरण आहे. तयारी करा, तयारी. पटापट कालवण घालायला. जाळा टाकाय मधी. हे बाकी. ए चला, टोप धुवून घ्या. हे कालवण घालायचं आहे आता. रात्रभर मुक्काम आहे ना इकडंच. जेवण बनवून राहिलो आता मस्त. सूर्य निघालाय. चंद्र, सूर्य नाही रे, चंद्र आला रे. पाणी घेऊन आला, कालवण घालाय. तेल टाकलं बुवा.
टाकलं का ते?
तरी चालेल.
चालेल, एकात कर मसाले सगळे.
माल ते एक घे आता.
फुकायला लागेल.
कांदा टाक.
थांब ना, थांब थांब, एक. नाही, कांदा.
टाक टाक, कांदा जळू दे ना.
जाळ करा ना, जाळ करा रे.
हा.
हे तू फुका, कांदा
कांदा तर परतावायला लागा आधी.
कांदाच परताव राहिला नाही काय?
यालाच परतो आता.
हा, त्याला तसंच परतवायला.
हा. तसं आश्चर्य आहे ना इकडे.
असू दे आता.
फुक तिकडून.
जमला. याला शिजवून घेऊ कांदा नुसता. हॅलो, मी तामटा टाकतो.
चला.
ग्रेव्ही बनव, ग्रेव्ही.
हा, टाक रे मसाला टाकला, टमाटे टाकू राहिले.
ग्रेव्ही आली पाहिजे बरं का.
हा, येईल ग्रेव्ही येईल. टमाटे, कांदा टाकलाय. घ्या, दुखटलं लवकर घ्या.
बस एवढी ना, एवढं ठेवू का?
बस बस झाले. इकडून धरून अरे तो उलटा होईल हे तुला असे. हॅलो, चांगला धरून हॅलो, तो उलटा व्हायचा.
अरे काय?
अरे ते नाही ना, ते मिरची दिली.
तू टाक ना आवर ना, ते टाकायचं ना.
हॅलो हॅलो.
हलव ना तू, हलव.
अरे मी आर येतो ना, मी आर येतो, मी आवरा टाका टाका.
गरगरा फिरत राह ना, डायरेक्ट गरगरा.
दे मासे टाकून दे.
राऊंड.
टाकून दे, हॅलो.
आमचं बावराव लय हुशार आहे बरं का, मस्त बनवतो.
कलेक्टर आहे तो.
काय दिवस हॉटेलला तो होता तो.
ए आवरा, हॅलो. हळद आणि ते टाक ना, मीठ आणि हळद. ते हळद दिले बघ, टाक हळद. बस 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 बस. ही मिरची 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 किती तिखट करायचं रे पा.
मसाले टाकला ना.
हिशोबातच करा, चाललंय तिखट करता.
मीठ आहे बाई, हलवून दे रे.
आज रातभर इडच मुक्कामी का?
रातभर मुक्कामी, जेवायची तयारी चालू आहे.
थंडी वाजत फाटे घालून ठेवा बरं शेकायला.
तुझा लाकडा घेऊन ये शेकायला. रात्रभर जाळ सोडून दिले आता नदीत, तरी जेवण होते तयार. बस झालं, बस झालं.
नाही, थोडा लागेल का काय?
बस बस बस. पाणी पाणी टाकू राहिलं.
वाढलं मला. तवा वाढला. ते चालू का?
किती पाणी सांगा.
टाक ना, टाक ना, लागेल.
बरोबर चमचा पुढे.
टाकू?
ये थोडी.
थोडा हलवून घे रे.
करून दे. नाही, हल ना खाली सारखं.
थोडा सारखा कर.
असं सपाट.
पाणी सांगा हा किती.
बाबा.
टाक ना, टाक ना, अजून लागेल. आठ अजून आठ आपलं.
नाही, बस झालं, जास्त पाणी.
बस ना, बस. माशाला नाही जास्त पाणी लागत.
शिजलं मासावर.
हा, चालेल. मस्त उकळा आलाय.
ये बा. आता जेवायची तयारी. हा मासेवाला आहे इकडं, त्याला जेवून जायचंय मासे चेक करायला. जाळा सोडेल आहे तिकडं. तो टायमान जेवून जाशील ना रे?
मग जायचंय.
हा, जाळा सोडायला जाय. जाळा सोड, चेक कर, पाव किती भेटला.
थंडी तर भरपूर आहे.
थंडी भरपूर आहे, पण जाऊ. इकडं धरण आहे, इकडं जाळा सोडेल आहे. चेक करायला ना थोड्या टायमाने.
जाम दुखाट लागला रे.
हे बघ, थंडी पडते, थंडी मुली शेजारी जेवाय बसल्या.
जाम दुखाट लागलाय.
दुखाट लागलाय. कसं झालंय रे? मस्त झालंय ना?
एकच नंबर झाला.
एक नंबर झालाय ना? चालेल चालेल, घ्या जेवून चला पटकन. मास धरायला जायचंय. हा, चालेल चालेल. हा, मच्छी खा. घ्या, जेवण वाढलंय, घ्या.